आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोने आणि चांदी लवकरच नवीन विक्रम गाठण्याची शक्यता. या आठवड्यात सोने आणि चांदी या दोन्ही धातूंनी तुफान घौडदौड केली. चांदीनं तर एकाच दिवसात 3000 रुपयांची उसळी घेतली, तर सोन्याने पण दमदार कामगिरी बजावली. सणासुदीत या धातूंमध्ये अजून उसळी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे दोन्ही धातू पुन्हा मोठा रेकॉर्ड नावावर नोंदवण्याची शक्यता बाजारातील तज्ज्ञांना वाटत आहे. ऑगस्टच्या अखेरच्या 2 आठवड्यात दोन्ही धातूंनी ग्राहकांना दिलासा दिला होता. आता सणासुदीत नवीन विक्रमाकडे दोन्ही धातूंची घौडदौड सुरू झाली आहे. या आठवड्यात सोन्यामध्ये 500 रुपयांची वाढ झाली आहे. आठवड्याच्या सुरुवातीला सोने 440 रुपयांनी स्वस्त झाले होते. 11 सप्टेंबर रोजी सोनं 380 रुपयांनी वधारले. 13 सप्टेंबर रोजी त्यात 130 रुपयांची भर पडली. सोन्यानं या वर्षात 77,000 रुपयांचा रेकॉर्ड केलाय, तर चांदीनं 87 हजारांचा टप्पा ओलांडला होता. या सणासुदीत हा विक्रम तुटण्याची शक्यता असल्याचं बाजारातील तज्ज्ञांचं मत आहे. गुड रिटर्न्सनुसार आता 22 कॅरेट सोने 68,800 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 74,600 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चांदी या आठवड्यात 5 हजारांनी महागली. 9 सप्टेंबरला चांदी 500 रुपयांनी, 10 सप्टेंबर रोजी 1 हजारांनी, तर 11 सप्टेंबरला 500 रुपयांनी चांदी वधारली. 13 सप्टेंबर रोजी या धातूनं 3000 रुपयांची उसळी घेतली, तर 15 सप्टेंबर रोजी किमती पुन्हा 2500 रुपयांनी वधारल्या. आज सकाळच्या सत्रात इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJA 24 carat सोने 73,044, 23 कॅरेट 72,752, 22 कॅरेट सोने 66,908 रुपयांवर घसरले. 18 कॅरेट आता 54,783 रुपये, 14 कॅरेट सोनं 42,731 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आहे. 1 किलो चांदीचा भाव 86,111 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येते.